एज्युटेक बिझनेस अकॅडमी, पुणे यांच्या विद्यमाने आयोजित राष्ट्रीय शिक्षण क्रांती अभियान आणि सहरोजगार मेळावा दिनांक सोळा डिसेंबर रोजी नांदेड शहरातील गायनवादन विद्यालयाचे सभागृह येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्याचे संयोजक धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर हे होते. एज्युटेकचे मुख्य व्यवस्थापकीय संचालक निलेश खेडेकर व नॅशनल डायरेक्टर विनायक शिरोळे यांच्या दूरदृष्टीपूर्ण मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबविण्यात आला. याप्रसंगी प्रादेशिक संचालक ज्ञानेश्वर सोळंके, संचालक संतोष पाटील तसेच सुभाष बल्लमखाने यांचे मोलाचे मार्गदर्शन उपस्थितांना लाभले. शिक्षण क्षेत्रातील बदलते प्रवाह, आधुनिक तंत्रज्ञानाधिष्ठित अभ्यासक्रम आणि रोजगाराशी थेट जोडलेली शिक्षण प्रणाली यावर मान्यवरांनी मार्गदर्शन केले. या मेळाव्यासाठी नांदेड जिल्ह्यातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सामान्य माणसांना परवडणारं एज्युकेशन, क्वालिटी एज्युकेशन आणि लो कॉस्ट. इज्युटेकच्या माध्यमातून आज अ, सर्वसामान्य माणसांच्या विद्यार्थ्यापर्यंत क्वालिटी एज्युकेशन देण्याचं काम इज्युटेक करत आहे. आणि त्याच्या मागचा उद्देश एकच आहे की ग्रामीण भागातल्या, खेड्यापाड्यातल्या प्रत्येक मुलाला शहरी भागातलं क्वालिटी एज्युकेशन पोहोचलं पाहिजे. हे काम इज्युटेक करतं. ट्युशनमध्ये आपण प- प्रत्येकजण पाहतोय की आज ट्युशनचं एवढ्या प्रमाणात अ, वा वाढलेले आहे. ट्युशनच्या माध्यमातून ट्युशनच्या फीस सर्वसामान्य माणसाला परवडत नाहीत. ट्युशनमध्ये विद्यार्थ्यांना रिपीट चॅप्टर असेल किंवा अनेक अ, समस्या आहेत विद्यार्थ्यांच्या की ज्या लॉकडाऊननंतर विद्यार्थ्यांना, प्रत्येक विद्यार्थ्यांना जे काही रायटिंग असेल, लिहिण्याचा सराव असेल, ते कुठेतरी विद्यार्थी विसरलेले आहेत किंवा विद्यार्थ्यांना ते होत नाही. दुसरी गोष्ट, स्वतः विद्यार्थी जर बघायला गेलं तर प्रत्येक विद्यार्थ्याला प्रॉब्लेम आहे, पण ते प्रत्येक वेळेस टीचरपर्यंत नाहीत पोहोचू शकत. आणि इज्युटेक चोवीस तास त्यांच्यासाठी अवेलेबल आहे, म्हणजे एनी टाईम कधी पण त्यांना प्रश्न प- पडू, इज्युटेक त्या टायमाला त्यांना स्कॅन करून त्या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थ्यांना मिळतं. याच्यामध्ये मॅथ, सायन्स, इंग्लिश आणि हिंदी हे सेमीसाठी विषय आहेत. सी बी एस सीसाठी मॅथ, सायन्स आहेत आणि महाराष्ट्र स्टेट बोर्ड इंग्लिश मिडियमसाठी मॅथ, सायन्स, इंग्लिश, हिंदी आणि मराठी हे विषय आहेत. हे घेणं घ्यायचं असेल तर तुम्ही इज्युटेक, जे काही आमचे इज्युटेकमधून काम करणारे लोक आहेत किंवा इज्युटेक ज्या विद्यार्थ्यांनी घेतले त्यांच्यासोबत जर तुम्ही संपर्क केला किंवा इज्युटेकमध्ये आज नांदेडमध्ये भरपूर सारे लोक इज्युटेकच्या माध्यमातून रोजगार निर्मिती करतात, त्यांच्यासोबत जरी संपर्क केला किंवा आज जे काही अ, भाऊनं हा रोजगार मेळावा ठेवला होता, त्याच्यामुळे भाऊसोबत जरी संपर्क केला तरी तुम्हाला ही याची पूर्ण माहिती किंवा हे भेटू शकते.
एक वर्षासाठी. याच्यामध्ये सी बी एस ई बोर्ड आहे, मराठी मीडियम आहे, इंग्लिश मीडियम आहे. त्याच्यानंतर आपलं जे काही पहिली ते पाचवीपर्यंत सप्लिमेंटरी पॅकेज म्हणून आपण ऑल ओव्हर विद्यार्थ्यांसाठी देतो बोर्डसाठी. हा, याच्यामध्ये चार प्रकारचे वेगवेगळे क्यू आर कोड आहेत. पहिलं जर क्यू आर कोड स्कॅन केला तर टॉपिक वाईज प्रश्न आणि उत्तर विद्यार्थ्यांना आहेत. त्याच्यानंतर सेकंड क्यू आर कोड आहे, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना क्वेश्चन अँड आन्सर म्हणजे प्रश्न आणि उत्तर. थर्ड क्यू आर कोड आहे, ज्याच्यामध्ये मुलांना टेस्ट ही पण होते आणि आपण त्यांना लाईव्ह क्लास असं या इज्युटेकच्या माध्यमातून देतो. चारशे प पॅकेजची प्राईस जर पाहायला गेलं तर सर्वसामान्य माणूस जे एका विषयासाठी बाहेर मार्केटला पैसे खर्च करतात, तेवढ्या पैशामध्ये म्हणजे वर्षाचं पॅकेज आपलं पहिली ते आठवीपर्यंत सात हजार नऊशे नव्याण्णवमध्ये, नववी दहावीचं पॅकेज चौदा हजार नऊशे नव्याण्णवमध्ये, वर्षभराचं पॅकेज. विद्यार्थ्यांना किंवा पालकांना एकच आवाहन असेल की आज विद्यार्थ्यांसाठी जर बघायला गेलं तर क्वालिटी एज्युकेशन जर घ्यायचं असेल तर इज्युटेकशिवाय पर्याय नाही. कारण visualization education visualization through education म्हणजे आपण जे म्हणतो डिजिटलीकरण, पण डिजिटल आज डिजिटली एज्युकेशन सर्वसामान्य माणसासाठी राहिलेलं नाही आणि इज्युटेकनं ते सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी, सर्वसामान्य फॅमिलीसाठी डिजिटल एज्युकेशन इज्युटेकनं आणलेलं आहे. तर एकच विनंती असेल पालकांना की इज्युटेकचं क्वालिटी एज्युकेशन विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे आणि पालकांनी ते घेतलं पाहिजे. आतापर्यंत मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्यातले आपले हे जे सात आठ जिल्ह्यामध्ये जर बघायला गेलं तर वीस हजारापेक्षा जास्त विद्यार्थी संख्या आपल्याकडे आहे आणि ऑल ओव्हर इज्युटेकचं जर पाहायला गेलं तर जवळपास ऐंशी हजारापेक्षा जास्त विद्यार्थी इज्युटेकच्या माध्यमातून आज एज्युकेशन घेत आहेत महाराष्ट्रात.
एज्युटेकची स्थापना मूळतः या बेसवर तयार झाली की सर्वसामान्य माणूस आज पैशाच्या आर्थिक व्यवहारामुळे किंवा पैशाच्या अभावामुळे सर्वसामान्य माणूस क्वालिटी एज्युकेशन आपल्या मुलांना देण्याची इच्छा असूनही देऊ शकत नाही. त्याच्यामुळं या एज्युटेकची स्थापना त्या बेसवर झाली. आज या एज्युटेकमध्ये काय मिळतंय तर एक डिजिटल आणि फिजिकलचं कॉम्बिनेशन करून चांगलं क्वालिटी एज्युकेशन त्याच्या बजेटमध्ये, त्याच्या त्याला परवडेल अशा किमतीमध्ये आपण त्यांना प्रोव्हाइड करतो. एज्युकेशन एक वेगळी संकल्पना जी प्रत्येकाच्या फॅमिलीसाठी खूप गरजेची आहे. मला वाटते आज एज्युटेकने एक वेगळी क्रांती सुरुवात क्रांतीची सुरुवात केली. त्याचं कारण कारण का सर्वसामान्य माणूस शिक्षणापासून आपल्या मुलांना चांगलं एज्युकेशन देण्याच्या हेतून आज शहरा खेड्यातून शहराकडे येतात आणि शहराकडे मोठमोठे ट्युशन, मोठमोठ्या शाळा शाळांमध्ये आपल्या मुलांना टाकतात, मोठी मोठी फीस भरतात, तरी पण त्यांच्या मेन बेसिक प्रॉब्लेमचं सोल्युशन त्यांना मिळत नाही. त्यामुळं या एज्युटेकमध्ये एक प्रॉपर आणि त्यांना आवडेल अशा भाषेमध्ये, आवडेल अशा व्हिज्युअलायझेशनमध्ये आपण त्यांना एज्युकेशन देतो. त्याच्यामध्ये आपण प्रत्येक टॉपिक व्हिज्युअलायझेशन थ्रू त्यांना अंडरस्टँडिंग हा पार्ट कम्प्लीट करतो, रीडिंग पार्ट कम्प्लीट करतो. त्याच्या रायटिंग प्रॅक्टिस सुद्धा आपण विद्यार्थ्याची प्रॉपर आपल्या बुक्समध्ये, जे की स्मार्ट बुक आणि वर्क बुकचं कॉम्बिनेशन आहे, त्या बुकमध्ये करून घेतो. त्यानंतर एक्स्ट्रा क्वेश्चनची त्याची त्यांची तयारी, त्यानंतर प्रॉपर पद्धतीने असेसमेंट टेस्ट आणि त्याच्यानंतर आपण लाईव्ह सेशन पण खूप छान पद्धतीने विद्या- विद्यार्थ्यांना देतो. यामध्ये एकच होते, विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास होतो आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता शंभर टक्के वाढते, यात काही शंका नाही.